नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मेथीच्या ज्वारीच्या पिठाच्या मसालेदार पुऱ्या. त्यासाठी हिरवी मिरची, लसूण, जिरे याचं आपण वाटण तयार करून घेऊयात. अशा प्रकारे वाटण तयार करून घ्यायचं आहे.
एका भांड्यामध्ये मी 1.5 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. 2 चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा ओवा तोही मी टाकलेला आहे. 1 चमचे जिरेपूड, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. पांढरे तीळ टाकलेले आहेत. कच्चं 2 चमचे तेल टाकायचं आहे आणि आपण केलेलं मिरचीचं वाटण टाकायचं. त्यामध्ये आता चिरलेली कोथिंबीर टाकूया. 1 वाटी धुवून चिरून घेतलेली मेथी टाकायची आहे. मेथीचं प्रमाण जास्त नाही ठेवायचं आहे, कमी ठेवायचं, नाहीतर ना पुऱ्या फुगत नाहीत. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आणि मीठ टाकून घेऊयात. मीठ टाकून झालं की आपण थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला पुऱ्या लाटता येतील. आणि जास्त पाणी झालं तर पीठ पातळ होतं थोड्या वेळाने, कारण की मेथी आपलं पाणी सोडतं. अशा प्रकारे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पीठ एकसारखं करून लगेच पुऱ्या तयार करायला घ्यायच्या आहेत. हे पीठ जास्त वेळ ठेवायचं नाही, नाही तर पीठ सैल पडतं. समजा जर तसं तुमचं झालं तर तुम्ही त्याचे थालपीठ थापून घ्या. थालपीठही छान लागतात त्याचे. लगेच पुऱ्या केल्या की पुऱ्या पण छान होतात आणि या पुऱ्या 4-5 दिवस सहज टिकतात.
अशा प्रकारे आपल्याला 5-6 गोळे तयार करून पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. आधी पिठामध्ये मी दाखवते कशा लाटायच्या. पिठामध्ये अशा लाटायच्या आहेत. कडेने चिरा पडतात कारण की ज्वारीचं पीठ आहे. जर तुम्हाला तसं नको असेल तर वाटीने याप्रमाणे असं आपण गोल पुरी पाडून घ्यायची. अशा प्रकारे आपण वाटीनं पाडून घेतलेली आहे. पूर्ण असा गोल आकार आलेला आहे. आता मी तेलावरती दाखवते. प्लास्टिकच्या कागदाला खालून तेल लावायचं, त्याच्यावरती गोळी ठेवायची, गोळीवरती पण थोडंसं तेल लावायचं आणि लाटण्याने लाटून घ्यायचं आणि परत वाटीनं गोल अशी पुरी करून घ्यायची. थोडीशी माझी फाटली पण ठीक आहे.
अशा प्रकारे तुम्ही हातानेही पुरी करू शकता, थापू शकता तेल लावून. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही पुरी करू शकता, कारण की ज्वारीचं पीठ आहे ते सहज हातानेही पुढं सरकतं. तुम्हाला वाटीचा उपयोग करायचा असला तर वाटीचा करा. अशाही पुऱ्या छान होतात. आता आपण त्या तळून घेऊयात. अशा प्रकारे आपण पुरीवरती सतत तेल टाकत राहायचं, म्हणजे पुरी छान फुगते.
पुरी दोन्ही बाजूनी हलका लाल रंग येईपर्यंत भाजायच्या आहेत आणि त्या काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्या तयार आहेत ज्वारीच्या पिठाच्या मेथीच्या मसालेदार अशा पुऱ्या. आवडल्या असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.